पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालो शिर्डीला. तर शिर्डीला लवकर जाण्याचं कारण की आम्हाला आरतीला जायचं आहे, म्हणून आम्ही लवकरच निघालेलो. आम्हाला तिथे 11:30 वाजेपर्यंत पोचायचं आहे. तर हे बघा, इथे हा बाजार भरलेला आहे सफाळचा आमचा, जो पहाटे 2:30 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत भरतो. आणि सर्व जे सफाळ स्टेशनला जे पूर्वेला आणि पश्चिमेला जवळजवळ 40 गावं आहेत, तिकडून जे शेतकरी आपल्या शेतामध्ये भाजीपाला पिकवतात ते सर्व आणून इकडे विकला जातो. आणि हा पहाटेच्या गाडीने मुंबईला जातो. ते बघा, एकदम ताजा ताजा फ्रेश फ्रेश भाजीपाला. आणि हा 12 महिने हा बाजार भरला जातो, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. खूप असा मोठा असतो बाजार हा. हा पहाटेच बाजार भरतो, खूप असा मोठा असतो. आता कमी होत चाललेला आहे, 5 वाजले तर. आणि आम्ही चाललेलो आहे तानसा पाईपलाईनने. मोडकसाखर आणि तानसा इथे तलाव आहे, त्याच्या पाईपलाईन आहेत, ह्याचा पाणीपुरवठा मुंबईला होतो. त्या मोठ्या मोठ्या पाईपलाईन्स आहेत. तर इथून मी आटगावरून मग हायवेला लागणार आहेत, जो मुंबई आणि नाशिक हायवेने जाणार आहेत कसारा घाटातून. सकाळचे 7 वाजलेले आहेत. आणि बघा, आता आम्ही हायवेला पण लागलेले आहेत. तर आम्ही हायवेला जाताना जास्त करून कसारा घाटाच्या अगोदरच जे हॉटेल आहे डोगरा म्हणून, तेथे नाश्ता करायला वळतो. तेथे नाश्ता छान मिळतो आणि मोठा असा फूड मॉल आहे आणि तेथे पार्किंगला पण छान अशी जागा आहे आणि खूप मस्त आहे. त्यामुळे आम्ही जास्त करून शिर्डी जाताना हा डोगरा इथेच वळतो आहे बघा. तर इथे पार्किंगलासुद्धा छान अशी जागा आहे आणि मोठा फूड मॉल आहे. येथे खरवस इकडची स्पेशालिटी आहे, तिथे खरवस छान असा मिळतो. तुम्ही कधी शिर्डीला जाणार असेल तर इकडे नक्की वळा, छान असा इकडे खरवस मिळतो. आणि पुढचा 2 तासाचा प्रवास असतो म्हणून आम्ही येथे नाश्ता करतो. तर आम्ही आता चाललेलो आहेत घाटामधून, कसारा घाट. आणि कसारा घाटातून जाताना पावसाळ्यात छान असं मस्त असं वातावरण असतं, छान असं हिरवे हिरवे डोंगर आणि मस्त वरून पाणी पडतो. ते बघा, येथे चाललेले आहेत, पायी चाललेले आहेत शिर्डीला बाबांची पालखी घेऊन. जवळजवळ मुंबईच्या जवळ पालख्या असतात त्या ह्याच मार्गाने जातात कसारा घाटातून. 7 ते 8 दिवस लागतात शिर्डीला जाण्यासाठी, ते पण चालत. बाकी ते आनंदाने चालत चाललेले आहेत ते पदयात्री. आता आम्ही समृद्धी महामार्गाने जाणार आहे. तर आता आम्ही घोटीवरून नंतर मग भारवीर हे नागपूर ते भरवीरपर्यंत samruddhi mahamarg तयार झालेला आहे. तर आम्ही आता भरवीरवरून एंट्री करतो.
एंट्री करताना तेथे आपल्याला प्रथम आपल्या गाडीचा नंबर घेतला जातो आणि त्यानंतर पुढे आपल्याला पैसे भरावे लागतात. फक्त आधी आपला नंबर घेतला तर आपण किती किलोमीटर जाणार आणि कुठे जाणार ते विचारलं जाते. आता आम्ही आमचा samruddhi mahamarg ाचा प्रवास चालू झालेला आहे. खूप छान वाटते, एकदम मस्त असा सरळ सरळ रस्ता, आजूबाजूला काही वाहनं नाही आहे सध्या तरी आणि मस्त असे आजूबाजूला शेती आहे. आणि हा महामार्ग असं जमिनीपासून उंचावर आहे. बघा किती छान असं एक ती टेकडी दिसते आणि आजूबाजूला ऊसाचे मळे तसेच ज्वारी बाजरीची शेती आहे. छान असं खूप सुंदर आहे. आकाशसुद्धा छान असं भरलेलं आहे, थोडासा पाऊससारखं असं वातावरण आहे. तर आता आहे शिर्डीचा, आता आम्हाला शिर्डी आलेला आहे, तर आता आम्हाला शिर्डीला वळायचं आहे. तेव्हा हे बघा IC 20 हा नंबर आहे, तर तिथे शिर्डीला वळायचं आहे. बघा वळताना सुद्धा खूप सुंदर असा रस्ता आहे, गोल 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 फिरून जायचं, छान असा, जसं की आपण फॉरेनला आलेत असं वाटते. तर आता तिथे टोल नाका आलेला आहे. तर टोल नाक्यावर आपण किती किलोमीटर झालेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला पैसे द्यावे लागतात. तर त्याप्रमाणे आपले पैसे आकारले जातात. तर तुम्ही किती किलोमीटर झालेलं आहे तुम्ही चढल्यापासून उतरल्यापर्यंत. तर आम्ही आता टोल वगैरे भरलेला आहे आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. खूप छान असा वाटतो हे बघा. तर इथून जवळजवळ आता खाली उतरल्यावर शिर्डी फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे आणि हा समृद्धी महामार्गामुळे शिर्डी एकदम जवळ आलेला आहे. म्हणजे असं ट्रॅफिक वगैरे नाही काही लागत जास्त, आपल्याला हायवे वगैरे लागत नाही आहे आणि आपण लवकरही पोचलो जातो. तर आम्ही आता शिर्डीमधच्या हा जो रस्ता आहे मेन त्याला लागलेला आहे. तर वन वेच चालू आहे सध्या, कारण की या बाजूच्या रस्त्याचं काम चालू आहे म्हणून.
तर आम्ही आलेलो आहे बघा एकदम शिर्डीच्या समोर, मंदिराच्या समोरच आहोत बाबांच्या. आणि इथे आम्ही या हॉटेल्स आहेत, आम्ही जास्त करून ती हॉटेल्स भाग्यलक्ष्मीमध्येच जातो, कारण की ते जवळ हॉटेल्स आहे आणि तिथे पार्किंगची छानशी सुविधा आहे आणि 5 मिनटावरच आहे हॉटेल ते. त्यामुळे आपल्याकडे बाबांच्या दर्शनाला म्हणजे आपल्याला वाटलं तर आपण पटकन जाऊनही येऊ शकतो 2-3 वेळा वगैरे. तर हे बघा छान असा परिसर आहे समोरच हा हॉटेलच्या. आणि हे आहे हॉटेल आहे भाग्यलक्ष्मी, छान असं हॉटेल आहे आणि इकडची सर्व्हिसही छान आहे.
तर तुम्ही पाहू शकता बघा किती मस्त असा एंट्रन्स पण आहे आणि बाजून सगळं मस्त असा परिसर आहे हा. आणि समोर बाबांचं मंदिर 5च मिनिटावर आहे चालत जाऊन आपल्याला. तर हॉटेलमध्ये बघा किती छान असं हॉटेल आहे, खूप सुंदर हॉटेल आहे हे. बघा बाबांचा मस्त असा फोटो पण आहे. आणि इथे आहे छान अशी कृष्णाची मूर्ती सुंदर अशी. आणि आमची रूम आहे ती आहे सेकंड फ्लोअरला. रूम पण छान आहे तिथे आणि रिजनेबल रेटमध्ये आहेत. हे पहा आमची रूम, ते आम्ही सामान वगैरे ठेवलेलं आहे आणि छान अशी रूम आहे. आणि बाहेरून व्ह्यू पण छान आहे बघा. हा बॅक व्ह्यू आहे. त्यात आम्ही फ्रेश वगैरे होतो आणि बाबांच्या आरतीला जातो. आणि आता पुन्हा भेटूया आपण पार्ट 2मध्ये.